तर नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या बावीस मेच्या भागात नेमकं काय घडणार, चला तर मग जाणून घेऊया. सायली अर्जुनला म्हणते की आपला केसचा निकाल लवकरच लागणार आहे. एकदा किती साक्षी जेलमध्ये गेली ना की प्रियाचा खरा चेहरा नक्की सर्वांसमोर येईलच. मग अश्विन भाऊजीसुद्धा नक्कीच प्रियापासून दूर होतील. अर्जुन म्हणतो की हो, तू म्हणतेस ना तसंच व्हायला पाहिजे. सायली अर्जुनला म्हणते की आहो, पण आपली केस संपायला अजून किती दिवस आहे तो? अर्जुन म्हणतो की फार नाही, दामिनी काय करते त्याच्यावरती सगळं डिपेंड आहे. परवा जो कोर्टामध्ये फ्लॉप शो झाला ना त्याच्यामुळे तन्वी अजूनच चिडली असेल. अर्जुन सुभेदारसोबत आता कोणतीही डील होऊ शकत नाही हे तिला चांगलं समजलं असेल. ती चिडून आणखी खालच्या लेवलला जाण्याचा प्रयत्न करेल आणि आपल्याला अजून त्रास होईल असं ती काहीतरी वागेल. अर्जुन सायलीला म्हणतो की आपल्याला अजिबात घाबरायचं नाही, येईल त्या परिस्थितीला सामोरे जाऊन त्यामध्ये चांगला मार्ग शोधायचा आहे. त्या दामिनीला फक्त आपण चिडलो पाहिजे, रागावलं पाहिजे हेच तर तिला पाहिजे आहे. सायली म्हणते त्याआधीच तुम्ही त्या दामिनीला अडकवा, म्हणजे त्या सायलीला काही कामच राहणार नाही. सायली म्हणते की मी आज प्रियाचा चेहरा उतरवला खरा, पण त्यामुळे अर्जुन भाऊजींच्या वाढदिवसामध्ये काही व्यत्यय यायला नको. त्या सायली म्हणते की ह्या प्रियाने आतमध्ये काय गोंधळ घालून ठेवलाय काय माहिती, आता काही गडबड झाली नाही म्हणजे मिळवलं. सायली पटकन झोक्यावर उठते आणि अर्जुनला म्हणते की थांबा, या प्रियाने घरात काय गोंधळ घालून ठेवलाय मला जरा बघू द्याच. अर्जुन म्हणतो थांब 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 थांब, अगं थांब, त्या तन्वीची थोडी पंचायत तर होऊ दे ना आणि घरात सगळ्यांना समजू दे ती तन्वी ना तुझ्या जीवावर उड्या मारते ते, तिला आज जाऊन मदत करायची काही गरज नाही. सायली म्हणते की मी तिला मदत करायला जातच नाहीये, पण अश्विन भाऊजींचा आज वाढदिवस आहे त्याच्यामुळे त्यांना चांगलं चुंगलं खायला तर द्यायला हवं ना. सायली हसून म्हणते की देवाने तिला दिलीच असेल शिक्षा, पण तिच्यामुळे घरच्यांना नको शिक्षा भेटायला म्हणजे मिळवलं. अर्जुन अभिमानाने सायलीकडे बघून म्हणतो की खरंच सगळं कसं बॅलन्स करायचं हे तुझ्याकडून शिकलं पाहिजे सर्वांनी, आणि तुला ह्या सगळ्यांचा रिझल्ट नक्कीच लवकरच भेटेल. डॅड नाही, आई नाही, तर घरातील सगळेच तुझ्यासोबत पहिल्यासारखे चांगले आनंदात राहतील. सायली म्हणते तुमच्या तोंडात खीर पडो, पण ती करायला मला आधी घरात तर जाऊ द्या ना, नाहीतर प्रिया खिरीच्या नावाखाली सगळ्यांना साधं दूध देईल. आणि दोघं जण हसू लागतात. तर इकडे घरामध्ये प्रिया मोबाईल बघत असते आणि कल्पनाताई स्वयंपाकघर आवरत असते. कल्पनाताई काहीतरी शोधत असतात. कल्पनाताई म्हणतात की पनीर कढाई करायला मला लाकडाचा डाव लागेल. तर त्या तन्वी पुढे मोबाईल बघत असते, तिला म्हणते ए तन्वी, मला जरा लाकडाचा डाव शोधायला मदत करतेस का? तन्वी मोबाईलच्या नादात लाकडी डाव देण्याऐवजी कल्पनाताईला सुरीच देते. कल्पनाताई सुरी बघून म्हणते अगं हे तन्वी, हे काय देतेस, ही सुरी आहे, मी तुझ्याकडे लाकडी डाव मागितला होता. तन्वीचं लक्षच नसतं, ती मोबाईलकडे बघून हसू लागते आणि कल्पनाताई तिला म्हणतात अगं लक्ष कुठे आहे तुझं. कल्पनाताई तन्वीला म्हणते की मी आता पनीर कढाई करायला घेते, तू जरा तेवढ्या रोट्या कर.
तन्वी कल्पनाताईंकडे मोबाईल घेऊन जाते आणि म्हणते की आई हे बघ ना, मी मोबाईलमध्ये रोटी कशी बघायची ती रेसिपी बघत होते. आणि ती बाई काय म्हणते माहिती आहे की रोटी बनवताना त्यामध्ये दही घालायचं. कल्पनाताई म्हणते की हो मग घालायचं. तन्वी जसं काय तिला सगळंच माहिती आहे असं म्हणून ती कल्पनाताईला म्हणते की हो रोटी करायची म्हणजे त्याला दही लागणारच ना. कल्पनाताई तन्वीला म्हणते की मग त्यासाठी तुला व्हिडिओ बघायची काय गरज आहे ना, मी आहे नाही ते मी सांगते ना तुला सर्व काही. मग कल्पनाताई तन्वीला रोटी कशी बनवायची ही रेसिपी सांगू लागतात. आणि कल्पनाताई इतक्या पटपट सगळं काही सांगत असतात की तन्वीला काही समजत नाही. आणि तन्वी म्हणते मग काय करायचं. कल्पनाताई म्हणते ते सगळं जाऊ दे, तू आता पहिलं कणिक मळायला घे. तन्वी मनातल्या मनात म्हणते की इतका किचकट अभ्यास मी बारावीच्या परीक्षेला सुद्धा केला नव्हता. ती मनातल्या मनात म्हणते की इथून कल्टी मारलेलीच बरी, ह्या बिंडोकाचा स्वयंपाक झाला की खायला येईलच मी परत. तन्वी मग तिचे नाटक सुरू करते आणि म्हणते आई जरा मला एका मैत्रिणीचा फोन येतोय, मंगाच्यापासून मेसेज येत आहे, तिला ना एका प्रोजेक्टसाठी माझी मदत हवी, मी जरा फोन करून येतेच परत. आणि मग तन्वी तिथून निघून जाते. सुभेदार कल्पनाताईला म्हणतात की आता तुम्ही आवरायला घ्या, कारण आता तुम्हाला मदत करायला कोणीच येणार नाही. कल्पनाताई कांदा कापत असते, इतक्यातच सायलीची किचन घरामध्ये एंट्री होते. किचनमध्ये येता येताच तन्वी किचनमध्ये येता येता सायली कल्पनाताईला म्हणते की आई मी तुम्हाला दही फेटून देऊ. कल्पनाताई काही न बोलता नुसत्या मांडू लावतात. तर तिच्या मागे मागे अर्जुन सुद्धा येतो. सुभेदार म्हणतात की काय रे अर्जुन, इतक्या लवकर कसं काय आला? तर अर्जुन म्हणतो की माझ्या बायकोला किचनमध्ये काम करायचे आहेत ना, म्हणून लवकरच आलो. सायली दही फेटत असते आणि कल्पनाताई काहीतरी शोधत असतात, पण सायलीला बरोबर समजतं की कल्पनाताईला काय पाहिजे ते. मग सायली पटकन जाते आणि ड्रावरमधून लाकडी कणा काढते आणि कल्पनाताईला देते आणि म्हणते की आई तुम्हाला हेच पाहिजे होतं ना. तर इकडं दुसरीकडं सुभेदार आणि अर्जुन दोघे जण हातवारी करून म्हणतात की काय ह्या बायांचं त्यांनाच माहिती. आणि इकडं किचनमध्ये कल्पनाताई आणि सायलीची जेवण पटपट बनवायची लगबग चालूच असते. तर इकडं स्वयंपाकामध्ये कल्पनाताईकडून काहीतरी गोंधळ झालेला असतो. कल्पनाताईला काहीतरी लागत असतं, पण ती सायलीसोबत बोलत नसते. त्यामुळे ती सुभेदाराला म्हणते आहो ती काजूची पेस्ट मी सकाळी फ्रीजमध्ये ठेवली होती, पण आता ती कुठे दिसत नाहीये. मग सायलीसुद्धा अर्जुनला म्हणते की आहो ती काजूची पेस्ट मी ना डीप फ्रीजरमध्ये ठेवली आहे, थांबा मी घेऊन येते. अर्जुन म्हणतो बरं झालं मला सांगितलं, नाही तर ती काजूची पेस्ट मला भेटलीच नसती. अर्जुन आणि सुभेदार त्या दोघींकडे बघून मस्त हसत असतात. इकडं कल्पनाताईंना सायलीला बोलायचं असतं, इकडं कल्पनाताईला सायलीसोबत बोलायचं असतं, पण ती सायलीसोबत बोलत नसल्यामुळे सुभेदाराला म्हणते की आहो माझा स्वयंपाक कधीच झाला असता, पण ते किचन साफ करण्यात माझा खूप वेळ गेला ना, म्हणून माझा स्वयंपाक आत्तापर्यंत झाला नाही, नाही तर कधीच झाला असता. सायलीसुद्धा कल्पनाताईंसोबत न बोलता अर्जुनला म्हणते तुम्ही काही काळजी करू नका, अश्विन भाऊजी यायच्या अगोदरच आपला स्वयंपाक पूर्ण होणार आहे. म्हणतो अजिबात काळजी करू नका. तर इकडं कल्पनाताई काहीतरी करत असतात, त्यांना परत चव बिघडल्यासारखी वाटते. मग तन्वी तिथे पटकन येते आणि टेस्ट करून बघते आणि अर्जुनला म्हणते की आहो याच्यात कस्तुरी मेथी घातली तर चांगलं वाटेल ना.
अर्जुन म्हणतो की हो, वाटेल ना, वाटेल ना. तर इकडे कल्पनासुद्धा सुभेदाराला म्हणतात की आहो, कस्तुरी मेथी टाकली ना तर खरंच खूप छान होईल नाही का? सुभेदार म्हणतात हो हो, वाटेल की. सायली कस्तुरी मेथी शोधत असते, पण कल्पनाताईला माहीत असतं की कस्तुरी मेथी तिथे नाही. मग कल्पनाताई सुभेदाराला म्हणतात की आहो, ती कस्तुरी मेथी तिथे नाही, फ्रीजच्या कोपऱ्याला आहे. मग सायली जाऊन फ्रीजच्या कोपऱ्याला असलेली ती कस्तुरी मेथी घेऊन येते. तर इकडे अर्जुन कल्पनाताई आणि सायलीला बघून म्हणतात की डॅड, आपलं नाही तर कबूतर झालंय कबूतर, दुसरं काही नाही. सुभेदार म्हणतात कबूतर? अर्जुन म्हणतो की हो कबूतर. जुन्या काळात नाही का आपल्याला जर कोणाला काहीतरी सांगायचं असेल तर कबुतराच्या पायाला चिठ्ठी बांधून पाठवायचं, तसं झालंय आपलं. तर इकडे दुसरीकडे महिपत एका ऑफिसमध्ये जातो आणि ऑफिसमध्ये जाता जाता म्हणतो आनंदी आनंद झाला, आनंदी आनंद झाला. आणि त्या मॅडम म्हणतात की अहो, तुम्हाला नॉक करून यायची पद्धत आहे की नाही जरा. महिपत त्यांना म्हणतो की अहो देशमुखबाई, बातमीच तशी मी आणली आहे.